माझ्या तमाम बांधवांनो आणि भगिनींनो, आज मी तुमच्यासमोर उभा आहे तो एकाच ध्यासाने, एकाच तळमळीने. ती तळमळ आहे शिक्षणाची. हजारो वर्ष आपल्याला याच शिक्षणापासून, याच ज्ञानापासून दूर ठेवले गेले. आपल्याला सांगितलं गेले की ज्ञान मिळवणं हा फक्त उच्चवर्णीयांचा अधिकार आहे. आणि याच अज्ञानाचा फायदा घेऊन त्यांनी आपल्याला गुलामगिरीच्या खाईत लोटले, अंधश्रद्धेच्या बेड्यांत जखडून ठेवले. पण मी तुम्हाला ठणकावून सांगतो, शिक्षण हा कोण्या एका वर्गाची मक्तेदारी नाही. ज्ञान ही कोणाची जहागीरदारी नाही. मी नेहमीच म्हणत आलो आहे आणि आज पुन्हा सांगतो, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. पाहिलेत, आपल्या सर्व दुःखांचे, आपल्या दारिद्र्याचे आणि आपल्या गुलामगिरीचे मूळ कशात आहे? ते आहे अविद्येत. जर या दुष्टचक्रातून बाहेर पडायचे असेल, जर हा हजारो वर्षांचा अन्याय मोडून काढायचा असेल, तर शिक्षण हेच आपले सर्वात मोठे शस्त्र आहे. आणि हे शिक्षण फक्त तुमच्या मुलांपुरते मर्यादित ठेवू नका. तुमच्या लेकींना शाळेत पाठवा. माझी सावित्री जे काम करते आहे ते यासाठीच. एक स्त्री शिकली तर ती अख्खं कुटुंब शिकवते. मला असे शिक्षण नकोय जे फक्त इंग्रजांचे कारकुनी करेल. मला असे शिक्षण हवे जे माझ्या बळीराजाला, म्हणजेच शेतकऱ्याला त्याची शेती कशी सुधारायची हे शिकवेल, जे माझ्या कामगार बांधवांना नवे हुन्नर म्हणजेच कौशल्य शिकवेल. शिक्षण आपल्याला विचार करायला शिकवतं. ते आपल्याला सत्य काय आणि असत्य काय यातला फरक समजावून सांगतं. ते आपल्याला आपल्या हक्कांसाठी लढायला शिकवतं. म्हणून उठा, जागे व्हा. आपल्या मुलामुलींच्या हातात पाटी पुस्तक द्या. विद्येचा हा दिवा घरोघरी पेटवा. हाच ज्ञानाचा प्रकाश या अज्ञानाच्या अंधाराला भेदून टाकेल आणि एका खऱ्या समतेच्या सत्यशोधक समाजाचा सूर्य उगवेल. धन्यवाद. सत्यमेव जयते.